मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीचं फलित काय झालं हे वीस तारखेला कळेल, तोपर्यंत आपली मुंबईला जाण्याची तयारी झाली असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. सरकारनं काढलेला कुणबी नोंदीचा जी आर छगन भुजबळ यांनी रद्द करा अशी मागणी केली आहे. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारमधील मंत्री आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांच्यावर टीका केली. ओबीसी नोंदी रद्द करण्याची मागणी केल्यानं त्याने त्याला काहीच कळत नाही, त्याचं काढूच नका, तो पूर्ण पागल झालेला माणूस आहे. मला सांगा, ज्यात शासकीय नोंदी सापडल्या त्यात देव जरी अडवायला तरी त्या नोंदी रद्द होतील का? ओबीसी आरक्षण रद्द होऊ शकतो का, असं त्यांनी म्हटलंय. अयोध्येमध्ये बावीस जानेवारी रोजी राम मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. यावेळी देशभरातील मान्यवर नेते मंडळी व सेलिब्रिटींना निमंत्रण देण्यात आलंय. मात्र अयोध्येत या घडामोडी घडत असताना maharashtra त मात्र बाबरी मशीद पाडली त्या प्रसंगावरून राजकारण रंगल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यासंदर्भात दावा करताना शिवसेना तिथं नव्हती असं म्हटलंय. तर त्यावर प्रत्युत्तर म्हणून ठाकरे गटाचे खासदार व मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या विधानांचा संदर्भ दिले आहेत. आता राऊतांनी थेट त्या वेळच्या त्या नेत्यांनी दिलेल्या मुलाखतींचे व्हिडिओज पोस्ट केले आहेत. अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट हा वाद आता न्यायालयात व निवडणूक आयोगाबरोबरच विधानसभा अध्यक्षांसमोरही गेला असून त्यावर एकतीस जानेवारीपर्यंत निकाल देण्याचे निर्देश न्यायालयानं राहुल नार्वेकरांना दिलेत. आज शिर्डीत शरद पवार गटाच्या शिबिराच्या निमित्तानं आलेल्या जितेंद्र आव्हाडांनी अजित पवारांवर टीका करताना गंभीर आरोप केलाय. मला पालकमंत्री देऊच दिलं नाही, ते फक्त एकनाथ शिंदे व अजित पवार मिळून ठरवत होते. मी अजित पवारांना स्वतः भेटून सांगितलं होतं की मला पालकमंत्रीपद द्या. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः भेटून म्हणाले की मी खास तुझ्यासाठी पालघर सोडलं होतं, पण ते म्हणाले अजित पवार कुठल्याही परिस्थितीत रायगड सोडायला तयार नाहीत, रायगड त्यांना आदिती तटकरेला द्यायचंय, असं जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांना स्पष्ट केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी maharashtra तल्या जनतेला उद्देशून पत्र लिहिलंय. या पत्रात भारताच्या लोकशाही मूल्यांचं खच्चीकरण केलं जात असल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. लोकशाही संपवून हुकुमशाही जिथं निर्माण झाली तिथं लोकांचं काहीही भलं झालं नाही, असंही आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. हे पत्र शिवसेना उबाठाचे आमदार आणि उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य ठाकरेंनी आपल्या ट्विटर अकाउंटवर लिहिलंय. आता या पत्रावर काही उत्तर शिंदे गटाकडून किंवा भाजपाकडून दिलं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सत्तर कोटी खाल्लेला बारामतीचा पोपट बनलाय, maharashtra सदन बांधला सुंदर आणि भुजबळ गेला अंदर. भ्रष्टाचाराच्या आरोपात अंदर झालेले आता बंदर बनून मांडीवर बसलेत. मांडीवर बसलेले हे बंदर आता पोपट बनून बोलायला लागलेत, अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. श्रीमंत देवाजी बापू खोब्रागडे यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात वडेट्टीवार बोलत होते. यावेळी वडेट्टीवार यांनी चौफेर टोलेबाजी करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीकास्त्र सोडल्याचं पाहायला मिळत आहे.